काय नाव तुमचं?
माझं नाव रावसाहेब खरात.
कुठून आहेत?
मी परभणी जिल्ह्यामधून आलेलो आहे.
बर.
आणि मी माझी ट्रीटमेंट सुलतानपूर ह्या गावाला चाललेलो होतो.
काय त्रास होता तुम्हाला?
मला पॅरालिसचा अटॅक आलेला होता.
किती दिवस झालतं?
मला ते एक महिन्यापूर्वीचा आलेला होता.
बर.
तर तिथं गेल्याच्या नंतर त्यांची ट्रीटमेंट केल्याच्या नंतर तिथला पत्ता भेटला आपला डॉक्टर लोहिया सरांचा. सिडको बसस्टँडच्या बाजूला त्यांनी सांगितलं दवाखाना आहे.
औरंगाबाद येथे तुम्हाला ॲड्रेस मिळाला मिळाला डॉक्टर लोहियांचा.
हां आ हां डॉक्टर लोहियांचा ॲड्रेस मिळाला.
बरं.
तर ह्यांच्याकडून मला एक ते दोन वेळेस आल्याबद्दल मला नव्वद टक्के फरक पडला.
बरं. पूर्वी काय त्रास होता तुम्हाला?
मला पूर्वी माझं
पॅरालिसिसचा असर झाल्यावर तुम्हाला काय काय त्रास होता?
माझं हे डोकं बधीर झालेलं होतं आणि त्याच्यानंतर मला हे पाय आणि हात हे दोन्ही माझे काम करत नव्हते.
हां. बरं.
तर एकदम एक हजार एक टक्का बरं वाटतं.
आता बरं वाटतंय तुम्हाला? बरं, चालेल. धन्यवाद तुमचं.
धन्यवाद.